नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आहे सहा ऑक्टोबर आणि आज हा समोरचा जो प्लॉट तुम्ही बघताय तर हा कपाशीचा प्लॉट आहे. अतिशय कोवळा, लुसलुशीत आणि कोणत्याही प्रकारचा अटॅक या कपाशीच्या पिकावर सध्या नाही आहे शेतकरी मित्रांनो. परंतु याच्यामध्ये शेतकऱ्याकडनं एक खूप मोठी चूक झालेली आहे आणि ती चूक नेमकी कोणती झालेली आहे आणि त्या चुकीचा या कपाशीच्या पिकावरती नेमकी काय परिणाम झालेला आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याचं काय नुकसान झालेलं आहे हे प्रत्यक्ष मी तुम्हाला प्लॉटच्या मध्ये जाऊन त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, जे कोणी शेतकरी आपल्या Bakal Agro Pattern या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आले असतील तर अशा शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा शेतकरी मित्रांनो. म्हणजेच तुम्ही कपाशीचं पीक घेत असेल, कपाशी पिकाचं नियोजन करताना तुम्हाला नेमकी अशी चूक जर तुमच्या हातून जर घडली शेतकरी मित्रांनो तर तुम्हालासुद्धा अशा प्रकारचं भयानक जे काही नुकसान आहे तर त्या नुकसानीचा सामना त्या ठिकाणी करावा लागू शकतो. तर चला शेतकरी मित्रांनो, मध्ये जाऊन मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय की या प्लॉटमध्ये नेमकी शेतकऱ्याकडनं काय चूक झालेली आहे. इथं तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, कपाशीचं जे पीक आहे तर हे बघा, अक्षरशः हात वरती केल्याच्या नंतर शेंड्यापर्यंत हात पुरतोय, म्हणजे जवळपास सहा फुटापर्यंत या कपाशीची हाईट झालेली आहे. जबरदस्त प्लॉट आहे, हिरवागार प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. परंतु याच्यामध्ये शेतकऱ्याकडनं एक खूप महत्त्वाची आणि मोठी चूक झालेली आहे, ती म्हणजेच या पिकाला जर तुम्ही तुम्हाला मी खाली दाखवण्याचा प्रयत्न करतो शेतकरी मित्रांनो, इथं बुडामध्ये तुम्ही बघू शकता, कोणतंही झाड तुम्ही बघितलं तर बोंड या कपाशीच्या पिकाला बिलकुल या ठिकाणी लागलेली नाही आहे. तर नेमकी हे कशामुळं घडलं आहे शेतकरी मित्रांनो? फळफांद्या कपाशीच्या पिकाला भरपूर आहे, वाढ भरपूर आहे आणि सध्या जर तुम्ही पाते पिकावरती बघितली तर असंख्य पाते आहे, परंतु जे काही पाते आहे शेतकरी मित्रांनो, या पात्यांचं बोंडामध्ये रूपांतर इथं होत नाही आहे. तुरळक चार दोन बोंड या झाडांना लागलेली आहे. तर हे नेमकी कशामुळं घडलं? तर शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये या शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त नत्रयुक्त खताचा त्या ठिकाणी वापर केलेला आहे. म्हणजे मी पाठीमागं एक महिन्या दीड महिन्यापूर्वी युरिया वापरासंदर्भामध्ये एक व्हिडिओ दिला होता आणि तिथंसुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न आणि कमेंट्स होत्या की सर, कपाशीच्या पिकाला युरिया अत्यंत गरजेचा असतो, युरियाशिवाय कपाशीचं पीक येत नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की युरिया कपाशीच्या पिकामध्ये अतिशय संतुलित प्रमाणामध्ये आपल्याला त्याचा वापर करावा लागतो. जेवढा युरिया पिकासाठी फायद्याचा आहे तेवढाच त्याचा भयानक नुकसानसुद्धा तो पिकाचं करू शकतो आणि तेच उदाहरण या कपाशीचं पीक आहे शेतकरी मित्रांनो. तर इथं जे काही या शेतकऱ्यानं नियोजन केलेलं आहे तर याच्यामध्ये वीस वीस झिरो तेरा आणि युरिया हे दोन खतं मिश्र स्वरूपात या शेतकऱ्यांनी दिलेले आहे सुरुवातीच्या काळामध्ये आणि अत्याधिक मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा वापर केलेला आहे. त्यामुळे या कपाशीची जी काही कायिक वाढ आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे ज्याला आपण केवळ वाढ म्हणतो, तर कायिक वाढ खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि रिप्रोडक्टिव्ह वाढ या झाडांची तिथं बिलकुल झालेली नाही. कारण युरियामुळे काय झालं शेतकरी मित्रांनो, झाड वाढीवर जास्त धावलं, फळफांद्या तिथं लागल्या, पाते लागले, परंतु जी काही ताकद आहे झाडाची ती वाढीत असल्यामुळे झाडांना जी पाते तर त्या पात्यांचं बोंडामध्ये बिलकुल तिथं रूपांतरण झालं नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कपाशीच्या पिकामध्ये युरियाचा वापर करायचा असेल तर तुम्ही मा पाठीमागचा माझा व्हिडिओ तो नक्कीच बघा. अत्याधिक वापर युरियाचा कपाशीच्या पिकामध्ये करू नका. मान्य आहे शेतकरी मित्रांनो, पीक कोणतंही असो त्या पिकाला नत्रयुक्त खताची थोड्याफार प्रमाणामध्ये गरज पडते, परंतु योग्य वेळीत आपण ते नत्रयुक्त खते जर पिकाला दिली शेतकरी मित्रांनो तर त्याचा आपल्याला जबरदस्त फायदा होतो. विनाकारण जास्तीचं आपण जर खत दिलं नत्रयुक्त खत तर अशा प्रकारे तुमचं कपाशीचं पीक असेल किंवा इतर कोणतंही पीक असेल शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये तुमचं नुकसान झाल्याशिवाय बिलकुल राहणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कपाशीच्या पिकामध्ये नेक्स्ट टाईम ज्यावेळेस पण तुम्ही युरिया वापरणार वापरा संदर्भामध्ये तुम्हाला जर अडचण असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये खाली माझा नंबर दिलेला आहे, नक्कीच तिथं व्हॉट्सअपला तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. शेतकरी मित्रांनो, युरियाचा संतुलित वापर करा. योग्य वेळी कपाशीच्या पिकामध्ये युरियाचा वापर केला तर त्याचा आपल्याला नक्कीच चांगला फायदा होईल. अशा पद्धतीनं युरियाचा जास्तीचा वापर करून स्वतःच्या पिकाचं नुकसान करून घेऊ नका आणि आपलंसुद्धा नुकसान करून घेऊ नका. या शेतकऱ्याचं जर तुम्ही आता इथं बघितलं शेतकरी मित्रांनो तर जवळपास दोन एकरचा हा प्लॉट आहे आणि खर्च वजा जर आपण याचं उत्पादन बघितलं शेतकरी मित्रांनो तर हार्डली आठ दोन एकरमध्ये पाच ते सहा क्विंटलपर्यंत उत्पादन निघेल अशी कंडिशन आज रोजी या कपाशीच्या पिकाची आहे. म्हणजेच याच्यामध्ये लागलेला खर्चसुद्धा निघणार नाही, एवढं भयानक नुकसान या शेतकऱ्याचं युरियाच्या वापरामुळे झालेलं आहे. तर अशी चूक तुम्हीसुद्धा करू नका शेतकरी मित्रांनो. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि आपल्या शेतकरी बांधवांचं अशा प्रकारे जे होणारं जे नुकसान आहे तर ते त्या ठिकाणी टळलं पाहिजे शेतकरी मित्रांनो. नमस्कार.